Good morning. आजचा गणपतीचा दिवस दुसरा. तो उठल्यापासून मी काहीच काम केलेलं नाही, फक्त ब्रश केला आणि तयारी कपड्याची करून ठेवली. इथे गौरी आपली कचरा काढते, अंगणात झाडते सगळा. आणि ही दोघं आताच फिरून आलेली आहेत, ती पण गाडीवरनं, चालत पण नाही केलेली आहे. पासून प्रॅक्टिस करतोय पण एक व्लॉग तयार होत नाहीये. बघूया 8 दिवसात होतोय तरी का एक तरी व्लॉग. नाही एवढ्या दिवसात उडत नाही.
हे काय चार आहेत बाई, चार चार पिवले आहेत. हे बघ, चार पाच, एक दोन तीन चार पाच आहेत. पिवळे पाच आहेत, पाच सहा आहेत बाई.
आपला भात खायला या चिमण्या पाखरं येतच असतात.
सहा पिवळ्या, सहा एक सहा भाव.
पिवळी आहे, राखाडी.
पिवळ्या सहा आहेत, सहा आहेत. इकडे जा ना.
आता ह्यांनी इथं बोलावली ना.
ए, ते काय नाही, होतील ते आता. मासा.
नको दगड का मारायचं त्यांना?
भाऊ कढीपत्ता आणायचा ना, काढून चांगलं चांगलं बघा.
ही दगड नाही.
पावसात ना ते ह्याच्यात ना फांदी तोडून टाकायला म्हणजे फुटल चांगलं. आता नको पावसात.
पण भात बघत होतो, तिथं पाखरं खात होती, ते पप्पाने बोललेलं. आणि आता खरं तर मी व्हिडिओ बनवायला गेली नाही, त्याच्यामुळे एक माणूस लय ओरडत राहिलाय. अंघोळ झालेली आणि ते परत गण्याची रिहर्सल टाइम स्टार्ट झालेला आहे. त्याला गाणं तर सुचतच नाही, ते पण विचार आम्हीच करावा, त्याला गाणं कोणतं वाजवायला द्यायचं. घोरपड आलेली, तिला बघायला आम्ही सगळे धावत ती ढोलकी सोडून इथे आलो आणि ती काही गेली मग वाड्यात लपून बसली. आपण सुरुवात करीत आहोत. ढोलकीकार गणेश सावंत आणि गायक आपले प्रथमेश सावंत आणि अजून प्रेक्षक गौरी सावंत आणि मी कॅमेरामॅन JYOTI SAWANT. चल सुरू करूया गणपती बाप्पा मोरया. आणि हो, अजून एक प्रेक्षक आलेला आहे, नानी उषा सावंत, यांनाही तुम्ही पाहू शकता. चला चला. तू बोल ना. अरे दादा बोल ना.
माहोल बनाव.
आता बोल.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी.
आपण जात आहोत कुठेतरी काहीतरी खायला.
काय असले व्लॉग.
हाय, आपण आलो. ए कुठे आलोय आपण?
काय सांगू?
ए कुठे आलोय आपण?
रामपूरच्या इथे घोडेपाट.
हा, गुढे फाट्याजवळ आलेलो आहे खायला.
काय खायला ते सांगा ना.
ते पुढ्यात गेल्यावर दिसेलच ना. मग
तुमच्या व्लॉग काय?